नमस्कार. आपण शिकूया की सात चक्र म्हणजे काय आणि ती कशी जागृत करायची. सात चक्र ध्यान पण आपण त्याच्यात सांगूया. तर आज आपण पहिल्यांदा शिकू की आपल्या आत असलेले सूक्ष्म किंवा प्राणमय शरीर हे भौतिक शरीराशी सात विशिष्ट ठिकाणी जोडलेले असतात. या सात संपर्क बिंदूंना चक्र असं म्हणतात. या सात बिंदूंवर सूक्ष्म शरीर भौतिक शरीराला स्पर्श करतं आणि याच मार्गाने त्याला ऊर्जा, प्राण किंवा जीवनशक्ती मिळते. हे सात चक्र समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. एखादी व्यक्ती जेव्हा ध्यानाच्या अंतर्मुख प्रवासाला सुरुवात करते तेव्हा जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी ती या चक्रातूनच जात असते. प्रत्येकाला हे चक्र अनुभवास येत असतात, मात्र प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असतो. कारण कोणते ना कोणते चक्र नैसर्गिकरित्या अधिक सक्रिय असते तर कधी ती निम्न सक्रिय असते. चक्राचे ज्ञान उपयोगी ठरण्याचे कारण म्हणजे यातून आपलं व्यक्तिमत्व, प्रवृत्ती किंवा मानसशास्त्रीय रचना समजून घेता येते. आपण कशा प्रकारचे व्यक्ती आहोत आणि आपली प्रकृती कोणत्या दिशेने झुकते आहे हे स्पष्ट होते. आपण कुठे उभे आहोत हे स्पष्ट दिसल्याशिवाय अंतर्गत प्रवासाची खरी सुरुवात होत नाही. फक्त आपल्याला कुठे पोहोचायचंय हे जाणणे फक्त पुरेसे नाही, तर त्याहून अधिक महत्वाचे म्हणजे आपली सध्याची अवस्था समजून घेणे आवश्यक आहे. कारण प्रवास नेहमी तिथूनच सुरुवात होतो जिथे आपण आहोत. तर ही सात चक्रे मानवी शरीराचा अत्यंत रहस्यमय पैलू आहे. हे शरीर कापून किंवा मारून किंवा कोणत्या डॉक्टरांना किंवा वैज्ञानिक लोकांना दिसत दिसत नाही. म्हणून शरीरशास्त्रज्ञ म्हणतात की शरीरामध्ये चक्र नाहीत, कारण ती भौतिक शरीरात नसून सूक्ष्म प्राणमय शरीरात असतात. सूक्ष्म म्हणजे दिसत नाही. हे सूक्ष्म शरीर सात बिंदूवर भौतिक शरीराला स्पर्श करतं, म्हणजे जिथे सूक्ष्म शरीर आणि भौतिक शरीर यांचा स्पर्श होतो आणि याच बिंदूमधून जीवनशक्ती प्रगट होते. पहिले चक्र म्हणजे मणक्याच्या तळाशी असते, अगदी शेवटच्या टोकाशी असते, गुद्वार गुद्वाराजवळ. हे अत्यंत वैशिष्ट्य पूर्ण केंद्र आहे, म्हणजे याला मूलाधार चक्र म्हणतात, ज्याबद्दल आपण सविस्तर पाहू. की याला पहिलं चोक चक्र म्हणजे खालच्या टोकाला असून तरी शेवटचे चक्र म्हणजे डोक्याच्या शिखरावर असतं, जे म्हणजे सहस्त्रार चक्र. ह्या दोघांच्या मध्ये आणखी पाच चक्र असतात.
तर हे सगळ्यात पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र, जिथे म्हणजे इथे आपल्या एनर्जी, भौतिकतेच्या एनर्जी मिळतात, कारण आपण पृथ्वी तत्वाशी कनेक्टेड असतो. पृथ्वीवर येऊन जी काही एनर्जी आपल्याला घ्यायची असते तर ती एनर्जी आपल्याला ह्या मूलाधार चक्राद्वारे मिळत असते. दुसरं चक्र म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, म्हणजे जननेंद्रियांच्या जवळ असते, ओटीपोटाजवळ, नाभीच्या खाली. हे चक्र लैंगिक ऊर्जेवर प्रभाव टाकत असते आणि तिला नियंत्रित करीत असते. जगातील सर्व समाजात माणसाला जरा जेव्हा जाणीव आली की त्यांनी त्याची म्हणजे जाणीव आली, समज आली, जसं बाळ जन्मलं तेव्हा त्याला काहीच नाही समजत, त्याला उघडं ठेवा की कपडे टाकून ठेवा की कसे ठेवा त्याला नाही समजत. पण जसजशी त्याला जाणीव येते तसतसं त्यांनी आपले जननेंद्रिय झाकण्याचा प्रयत्न केलाय. कारण या चक्रांचे निरीक्षण करणाऱ्याने जर या बिंदूवर नजर केंद्रित केली तर त्याचा परिणाम लगेच जाणवतो. आणि म्हणून उरलेलं उघडं शरीर असलं तरी चालतं, पण या आधीचे म्हणजे आधीचे मानव जे भा पा-, कपड्यांचा शोध नव्हता तेव्हा पानांनी तरी ते झाकायचे, जंगलामध्ये राहायचे, पानांचे कपडे बनवून घालायचे. तर कपड्यांनी किंवा इतर साधनांनी तरी झाकणं आवश्यक मानलं गेलं. त्याच्यानंतर हे दुसरं चक्र माणसामध्ये सर्वाधिक सक्रिय असते, कारण ते नैसर्-, निसर्गाच्या मूलभूत गरजेचं म्हणजे प्रजनन पूर्तीसाठी आवश्यक असते. नवीन देह जन्माला घालण्याची प्रेरणा किंवा इच्छा याच बिंदूपासून निर्माण होते. संपूर्ण प्रजनन प्रक्रिया आणि चक्र या चक्राच्या नियंत्रणाखाली असते. ज्यांचे हे चक्र अत्यंत सक्रिय असते ना, त्यांच्या आयुष्यात लैंगिक इच्छा किंवा इच्छा प्रेरित प्रवृत्ती असं केंद्रस्थानी असतात. पैसा कमवणे, प्रतिष्ठा मिळवणे आणि उच्च पद गाठणे या सगळ्यांच्या मुळाशी कधीतरी वासनेचं समाधान जरूर असतं. पैसा कमवणं किंवा प्रतिष्ठा मिळवणं, उच्च पद मिळवणं हे मूलाधार चक्राचं आहे, पण त्याच्या, त्याच्यामध्ये वासना पण म्हणजे स्वाधिष्ठान चक्राचा वासना सुद्धा त्याच्यामध्ये, अ, एक स्थिरावलं जातं. जीवनाचं केंद्र, आपण जिवंतपणाचं केंद्र तिथेच स्थिरावलं जातं. लहान मुलांमध्ये मात्र लैंगिक केंद्रीय केंद्र निष्क्रिय असते. साधारण चौदाव्या वर्षापासून ते हळूहळू सक्रिय व्हायला लागतं आणि मग व्यवस्थित कार्य सुरू करा म्हणजे करायला लागतं. त्याआधी त्यांना आत काय घडते याची जाणीवच नसते. हे केंद्र सक्रिय झाल्याशिवाय त्या संबंधीचा कोणताही अनुभव शक्य नसतो. त्यामुळे हे केंद्र अतिसक्रिय आहे किंवा नाही हे पूर्णपणे स्पष्टतेने जम-, समजून घेणं आवश्यक असतं. अतिसक्रियता दिसल्यास ध्यानाच्या आधी किंवा नंतर स्वतःला सूचित करावे की केंद्र शांत व्हावे आणि त्याची क्रियाशीलता कमी व्हावी. ध्यानाच्या आधी नंतर या केंद्रावर लक्ष केंद्रित करून असा मानसिक संकेत दिल्यास थोड्याच काळामध्ये मूलभूत बदल घड-, घडते, म्हणजे बदल जाणवतो. हे आता तुम्हाला ही जी सिरीजच आपण चालू केली आहे चक्रांची, याच्यामध्ये आणखी डिटेलमध्ये एकेका चक्राबद्दल जसजसं आपण सांगू तसतसं तुम्हाला याच्याबद्दलचं क्लिअरिटी येत चालेल, येत जाईल.
याच्यानंतरचं केंद्र आहे नाभी चक्र. नाभी चक्र म्हणजे मणिपूर चक्र ज्याला म्हणतो आपण. तर नाभी चक्र हे भीतीचं केंद्र आहे. जसं जननेंद्रिय चक्र हे लैंगिक ऊर्जेचं नियंत्रण करते, तसंच नाभी केंद्र हे भीतीचा उगम आहे. तुम्ही स्वतःच अनुभवलं असेल की भीती वाटायला लागली तर नाभी अस्थिर होते आणि थरथरू लागते. गाडी चालतो चालवताना अचानक ऍक्सिडेंट झाला तर शरीरावरचा पहिला आघात म्हणजे नाभीवरच जाणवतो. छातीवर वार झाला तरी तीव्र धक्का नाभीवरच लागतो. आणि म्हणून तीव्र भीतीमुळे कधी कधी पोट साफ होण्याची क्रिया म्हणजे धडकन म्हणजे शी सू येऊन जाते. तर हे मानसशास्त्रीय कारण नसून हे म्हणजे अगदी म्हणजे साधारण असं कारण आहे. पण नाभी इतकी सक्रिय होते की पोट रिकामे हो करणं आवश्यक होतं. म्हणजे कधी कधी असतं कुठले तरी बाहेर जायचं असेल किंवा काहीतरी धडकी भरते तर पहिले टॉयलेटला जायचं असते, बऱ्याचशा लोकांना ही सवय असते. तर ही भीती असते. तर त्या आणि जोपर्यंत हे जे पोट रिकामं होत नाही तुमचं तोपर्यंत नाभी नीट कार्य करू शकत नाही. म्हणजे आयुष्यामध्ये तीव्र भीती अनुभवण्याने नाभी केंद्रावर ध्यान करावं, ज्यांना ह्या गोष्टीचा अनुभव येत असतो. काही प्रयोग करावे आणि या केंद्राला बळकट करण्याचे अंतर्गत संकेत द्यावे. अंतर्गत संकेत म्हणजे affirmations द्यावे लागतात, जे की मी तुम्हाला पुढे आणखी समजवणारच आहे, सांगणारच आहे की कसे affirmations असावे प्रत्येक चक्राचे. आणि आश्चर्य म्हणजे हे केंद्र जीवन ऊर्जेचं म्हणजे विद्युत ऊर्जेचं असल्याने केवळ मानसिक संकेतांनीही बदल घडवता येतं. म्हणजे मानसिकतेने, विचारांनी सुद्धा तुम्हाला घडवता येतं, वेगळ्या प्रक्रियेची गरज नसते. याच्यानंतर आहे तिसरं केंद्र म्हणजे हृदय चक्र, अनाहत चक्र. हे प्रेमाचं केंद्र आहे. म्हणजे इथे आसक्ती, करुणा, स्नेह यांचं हे केंद्र आहे. नातेसंबंधाचा पाया येथे असतो. या केंद्राच्या प्रभावाखाली लोक भक्ती परंपराकडे म्हणजे भक्तीकडे सुद्धा आकृष्ट होतात. भावनिक जडणघडण जिथे शक्य आहे अशा जागांकडे ही केंद्र ओढ घेत असते. आतासाठी मी फक्त या केंद्राची जागा किंवा कार्य सांगते आहे. पुढे यातून कोणत्या शक्यता विकसित होऊ शकतात ते आपण पुढे बघूया. ठीक आहे. याच्यानंतर आहे कंठचक्र म्हणजे अनाहत सॉरी विशुद्ध चक्र, कंठचक्र किंवा याला थ्रोट चक्र पण म्हणतात. हे चक्र वाणी प्रदान करत असते आणि विचार निर्मितीतही आपली भूमिका बजावत असते. विचार निर्मिती म्हणजे म्हणजे अति म्हणजे काय म्हणतात त्याला, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, है ना. ज्यांचे कंठ म्हणजे हे केंद्र अतिसक्रिय असते ते आयुष्यभर विचार खूप जास्त करतात आणि खूप बोलत असतात आणि सतत वादामध्ये अडकलेले असतात, बोलण्यात गुंतलेले आणि दुसऱ्या दिशेने पाऊल न टाकू शकणारे. म्हणजे इतक्या सहजासहजी आपले पाऊल बदलत नाही, दुसरा दिश दिशा बदलत नाही, माझंच खरं असं सांगत असतात. मौनाची साधना म्हणजे मुळात या कंठचक्राला शांत आणि निष्क्रिय करण्याची प्रक्रिया असते. ज्यांना मौन करा म्हणतात, तर हे याला शांत करा किंवा थांबवा, ऐका, है ना, बोलणं थांबवा, ऐकण्याची प्रक्रिया चालू करा. आणि याच्यानंतर जे चक्र येतं ध्यान तंत्र, म्हणजे हे आपलं भुवयांच्या मध्ये असलेलं आज्ञाचक्र, हे सहावं केंद्र पण अतिशय महत्वाचं आहे. याच्या माध्यमातून व्यक्ती आपल्या वक्त-, व्यक्तिमत्वामध्ये परिवर्तन घडवू शकतं किंवा अंतर्गत रु-, स्वरूपांतरण शक्ती जागृत करू शकते. काल म्हणजे मी जसं सांगितलं त्या पद्धतीने ध्यानामध्ये, अं, एक म्हणजे चेतना आपली ह्या डोळ्यांच्या मध्ये केंद्रित करावी लागते, हे मी पु-, तुम्हाला ध्यानामध्ये सांगणारच आहे. या बिंदूवर लक्ष केंद्रित केल्यास घेतलेला संकल्प जो खोलवर रुजतो, म्हणजे आपल्या पूर्ण सबकॉन्शियस माइंडमध्ये जातो. आणि या केंद्रावर लक्ष ठेवल्यास संकल्प एकदम म्हणजे पूर्ण कठोरपणे पूर्ण करण्याची क्षमता आपल्यामध्ये येते. म्हणूनच ध्यानात या केंद्रावर विशेष लक्ष ठेवणं आवश्यक असतं. लक्ष जितकं खोलवर असतं तितकं तितक्या वेगाने हे चक्र सक्रिय होत असते आणि हे अत्यंत रहस्यमय असं आहे. तर चक्र पद्धती, चक-, चक्र जागृतीची हीच पद्धत असते की त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं. ज्या चक्रावर लक्ष जातं ते चक्र सजीव होतं. तुम्हाला माहित नसेल पण नाडीवर हात ठेवून ठोके मोजा, म्हणजे जसं आपण नाडी, आणि त्या नाडीवर पूर्ण जागरूकतेने लक्ष केंद्रित करा, तर अचानक ती नाडी वेगाने धडकू लागते. फक्त एकाग्रतेने हृदयाची, हृदयाची गती सुद्धा वाढू शकते. तसेच आपल्या श्वासावर पाच मिनिटं लक्ष केंद्रित केले तर श्वास आपोआप खोल होतो, म्हणजे डीप व्हायला लागतो. आणि चक्रांबाबत तर आणखीच म्हणजे विलक्षण घडतं की ज्या चक्रावर आपण लक्ष देतो ते चक्र सक्रिय होतं. ध्यान म्हणूनच आपण म्हटलेलं आहे की चक्राचं इंधन आहे, कारण ध्यान म्हणजे ती प्राणशक्ती आपण घेतो, ती ऊर्जा त्या चक्रांना पुरवतो. जसं पेट्रोल भरल्यावर गाडी चाल-, चालते, तसंच ध्यानामुळे चक्रांना ऊर्जा मिळते. तर अशा पद्धतीने म्हणजे ज-, जसं आता आपण नावाचा कोणत्या नावाचा जप केला म्हणजे गाडी चालत नाही, तर त्यासाठी त्याला, त्याला पेट्रोलच लागतं, इंधनच लागतं. तर तसंच आहे, कोणत्या कशाचा अ, जप पूजा केल्याने तुमचे चक्र जागृत होत नाही, तर तुम्हाला त्याचं उच्चारण म्हणा किंवा लक्ष द्यावं लागतं, ध्यान करावं लागतं. तर त्यांना ध्यान करण्याची ही ऊर्जा लागत असते. तर ध्यान हे म्हणजे चेतनेच्या क्षेत्रातील एकमेव खत म्हणा किंवा शक्ती आहे. म्हणून मी कोण आहे हा प्रश्न जेव्हा तीव्रतेने विचारताना आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित केलं ना, तर आपल्याला म्हणजे ते आवश्यकच आहे. त्याच्याशिवाय आपल्याला समजतच नाही की आपण कोण आहे. ठीक आहे. आता हे जसजसं समोर तुम्ही डीपमध्ये जाल तस तसं तुम्हाला स्वतःला खूप जागृती यायला लागेल. तर पंधरा मिनिटं कमीत कमी स्वतःच्या डोक्यावर हात ठेवा किंवा डोक्याचा एक छोटा भाग गरम झालेला जाणवेल तुम्हाला. आणि म्हणजे जसं आता आपण इथे ठेवतोय, इथे ठेवतोय, तर तो भाग गरम झालेला असतो. त्याच्यात अशी हालचाल किंवा उष्णता जाणवते. तर ज्यांना म्हणजे हेच आपले चक्र आहेत की जिथे म्हणजे ज्यांना चक्रांचा खरंच अनुभव असतो, तर ते शरीरावर हात ठेवून म्हणजे कोणतं चक्र सक्रिय आहे किंवा निष्क्रिय आहे समजू सांगू शकतात.
तर अशा पद्धतीचं हे आहे. आणि आपण एक हे बघितलंय, बुद्ध आणि महावीरांच्या ज्या मूर्ती तुम्ही पाहिल्या असतील तर त्यांच्या डोक्याच्या शिखरावर केसांच्या गाठी दिसतात. तर त्या केस नाही आहेत, केस नव्हते ते त्यांचे, तर चक्रांच्या जागृतीचे पा-, प्रतीक आहेत त्या. सहस्त्रार चक्र म्हणजे हजार पाकळ्या असतात इथे. तर सहस्त्रार चक्राच्या हजार पाकळ्यांचं प्रतीक आहे ते. तर आज्ञाचक्रानंतर म्हणजे डोक्याच्या वर असलेलं अंतिम चक्र ब्रह्मचक्र किंवा सहस्त्रार चक्र म्हणून ओळखलं जातं. आणि हे चक्र जागृत झालं तर त्या व्यक्तीला स्पष्टपणे जाणवतं की चेतना आपली म्हणजे जी शक्ती, प्राणशक्ती आहे, ही आपल्या शरीरापासून वेगळी आहे. आपण हे शरीर नाही, तर आपण हे सूक्ष्म देह वेगळं उभं असल्याचा म्हणजे अनुभव येतो. तर अशी ही सात चक्र आहेत. त्यांचे वर्णन यासाठी ते केले मी की तुम्ही तुमचे केंद्रीय चक्र ओळखून जाणीवपूर्वक वरच्या दिशेने प्रवास सुरू करावा. आणि सर्वात महत्वाचा भर म्हणजे आज्ञाचक्रावर आहे. जोपर्यंत तुमचं आज्ञाचक्र ओपन होत नाही तोपर्यंत तुमची आध्यात्मिक प्रगती शक्य होत नाही. आणि नाभी खालील चक्र हे केवळ शरीराचे भाग नाही आहेत, तर ते तुमच्या व्यक्तिमत्वाच्या खालच्या पा-, पाकळ्याचे प्रतीक आहेत. नाभीवरील उच्च, अ, चक्र उच्च क्रां-, उत-, उत्क्रांती दर्शवतात. नाभीच्या वरील म्हणजे वरच्या डाय-, डायरेक्शनने तुमची उत्क्रांती दाखवतात. आणि चक्र जितके उंच तितकं तुमचं व्यक्तिमत्व उन्नत असतं आणि असं म्हणजे विकास असतो, परम विकासाचं प्रमाण असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे मी रेकीमध्ये तुम्हाला खूप छान डिटेलमध्ये आणखी शिकवते आणि ते जागृत होतात रेकीमुळे. reiki म्हणजेच प्राणशक्ती. तिथे आपल्याला, अ, एक डायरेक्शन मिळाली असते की कसे आपले चक्र जागृत करायचे, कसं त्या चक्रांवर बघायचं, कसं त्यांचं म्हणजे एक, अ, म्हणजे त्याची हे दाखवाय बघायचं प्रतीक कसं, प्रतीक वगैरे हे सगळं म्हणजे मी त्याच्यामध्ये शिकवलं जातं. तर तीन चार महिने कमीत कमी ध्यान केल्यावर तुम्हाला ह्या चक्रांची जाणीव व्हायला लागते आणि कोणती सुप्त आहेत, कोणती प्रबळ आहेत, म्हणजे कोणती जागृत आहेत, कोणती जागृत नाही हे समजलं जातं. तर राग आणि आसक्ती हे थेट म्हणजे असं मी म्हणेल की आता राग करू नका, आसक्ती ठेवू नका, तर ते बदलता येणार नाही एका ह्याच्यामध्ये, एका शब्दामध्ये किंवा एका ह्याच्यात. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमचे चक्रीय चक्र हे निष्क्रिय करावं लागतात, काही गोष्टी सक्रिय करावं लागतात. सप्रेम जागृत करा हे वगैरे जेव्हा आपण सांगतो तर सक्रिय करावं लागतात आणि काही गोष्टी राग, आसक्ती, लोभ म्हटलं ते निष्क्रिय करावं लागतात. तर हे सर्व आपल्या बद-, आपल्यामध्ये म्हणजे आपल्या भावनांमध्ये आहे, हे आपल्या हातामध्ये आहे. भावना बदलल्या तर आपोआप सगळं चक्र ज-, कुठे जागृ-, जागृत, कुठे निष्क्रिय, कुठे सक्रिय करायचं हे तुम्हाला समजलं जातं. प्रेम जागृत करायचं असेल तर प्रेमचक्र सक्रिय करावं लागतं, प्रेम सहज वाहू लागतं. मग संकल्प जागृत करायचा असेल तर वर्तन बदलवून नाही करायचंय. तर मला भीती नाही असं सतत म्हणणारा माणूस काही धैर्यवान नसतो. तर धैर्यवान म्हणून माणूस जर करत असेल तर तो भीतीचा विचारच करत नाही. जो धैर्यवान माणूस असतो तो, तो सरळ म्हणजे डायरेक्ट खेळायला जातो, म्हणजे ऍक्शन घेतो, है ना. तर अशा पद्धतीने आपल्याला आपला संकल्प म्हणजेच आपला अभिव्यक्ती असते. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या आज्ञाचक्रावर म्हणजे, लक्ष केंद्रित करावं लागतं, तुमच्या हृदय चक्रावर लक्ष केंद्रित करावं लागतं, म्हणजे ध्यान द्यावं लागतं. तर ध्यान पण करता येईल. तर चला नक्कीच आता मी तुम्हाला एक छोटंसं एक सांगते. जस्ट बसा शांतपणे. ध्यान करताना बसा, अगदी सगळं तुमचं सं-, डोळे बंद करा हलकेसे आणि तुम्ही स्वतःमध्ये बघा. संपूर्ण तुमचं लक्ष भुवयांच्या मध्ये असं ठेवा आणि एक सम तिथे जणू एक छोटासा गोल्डन प्रकाश फिरतो आहे अशा टाईपचं भासू द्या स्वतःला. दिसत असेलच तुम्हाला, फील करा. बस हेच तुमचं ध्यान आहे. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही स्वतःला हळूहळू हळूहळू तुम्ही ध्यानमध्ये जात गेला तर हा जो प्रकाश असतो गोल्डन, म्हणजे त्याला आपण सूर्य पण म्हणू शकतो, तर सूर्य हा म्हणजे तो प्रकाश गोल्डन हळूहळू मोठा होतो आणि जसजसं ध्यान खोल गेलं की तसतसं तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल येतो. याचं डिटेल मी रेकीच्या क्लासमध्ये जरूर शिकवते आणि पूर्ण ग्रँड मास्टरपर्यंत शिकवलं तर तुमचे कम्प्लिटली चक्र जागृत होतात आणि तुम्ही इतरांचे पण चक्र जागृत करू शकता. इतकं प-, इतकं पद्धतशीर तिथे स्टेप बाय स्टेप पूर्ण शिकवलं जातं. तर अशा पद्धतीने आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आपल्याला बदल दिसायला लागतं. आपला म्हणजे पाठीचा कणा मजबूत होतो, पाय स्थिर, आपले संकल्प दृढ होतात आणि संकल्प हा ईश्वराच्या मंदिराच्या आत, आतमध्ये नेतो, म्हणजे ईश्वराच्या आतमध्ये नेतो. तर फक्त ईश्वरा म्हणजे मंदिरामध्येच जायचं आणि करायचं असं नाहीये, तर त्याच्या आतमध्ये म्हणजे आपल्याच आतमध्ये ईश्वर आहे किंवा आपल्याच आतमध्ये मंदिर आहे, हे सगळं सगळं तुम्हाला दिसायला लागतं. आणि हे जसं आपण आज मी एकटं एकटं सांगितलं, पण समजा असं आपण सगळ्यांनी समजा reiki शिकलो आणि त्याच्यात आणखी लोकांना तयार केलं, असे लोक तयार होत गेले आणि सगळे इतके लोक जेव्हा एकत्र बसून ते संकल्प करतात आणि त्यांच्या लहरी जेव्हा वातावरणात तयार होतात ना, तर ही संधी म्हणजे हलक्यात घेऊ नका. एकटं बसणं ते वेगळं, पण अजून इतरांसोबत बसणं म्हणजे ते जी एनर्जी असते ती कितीतरी शक्तिशाली प्रभाव घडतो आपल्या समाजावर. त्यामुळे आपण हा म्हणजे प्रणच घेतला पाहिजे की मी शिकले, अजून मी शं-, किती लोकांना शिकवू शकते. आणि जसं तुम्ही इतरांना शिकवता, इतरांना सांगता, इतरांना जसं आता हा व्हिडिओ तुम्हाला दिसला, इतरांना आणखी पाठवलं तर तुमची शक्ती वाढते, तुमचं पॉवर वाढतो, तुमचं ह्या धर्तीवर येण्याचा संकल्प पूर्ण होतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचे आहे. आणि ध्यान करताना स्वतःला कमीत कमी म्हणजे जोपर्यंत आपण हे सिरियस चालू आहे तोपर्यंत तरी ध्यान करताना स्वतःला डोळे बंद करा आणि एक सूर्य गो-, जसा गोल्डन प्रकाश तुमच्यामध्ये येत आहे आणि तिथे म्हणजे असं तो हळूहळू मोठा मोठा होत जातोय जसं जसं तुम्ही डीप त्याच्यामध्ये मेडिटेशन कराल तर. आणि तिथे स्वतःला विचारा मी कोण आहे, आणि हे इतक्या तीव्रतेने विचारायचं की तुम्हाला म्हणजे असं तुमचा श्वास, तुमचं हृदयाचं स्पंदन, संपूर्ण देह, म्हणजे असा एकच प्रश्न विचारायला जसं सगळं काही एकूण एकच, तुमचे विचार, तुमचे आचार, तुमचं भावना, तुमचे आतलं सगळं काही सगळं काही बुद्धी, स्वतःला विचारायचं मी कोण आहे, मी कोण आहे, मी कोण आहे. तर ह्या अवस्थेमध्ये तुम्हाला इतकी छान तीव्र अशी उष्णता निर्माण होते आणि जणू हा सर्व तुमचा अस्तित्वच पूर्ण असं त्या अवस्थेमध्ये जातं, जणू तो एक तो गोल्डन प्रकाश जो सूर्य तुम्हाला दिसला तोच तुम्ही आहात. म्हणजेच तुम्ही प्राणशक्ती आहे, तुम्हीच तो प्रकाश आहात. ते शरीरामार्फत आपल्याला सगळं दाखवायचं आहे, आपलं प्रतिनिधित्व करायचंय. ठीक आहे. तर हे तुम्हाला आणखी डिटेलमध्ये समज समजेलच. तर नक्कीच याचं तुम्हाला आणखी व्हिडिओज जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा, तुम्ही त्याची स्टडी करा आणि माझ्या खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला reiki शिकायचं असेल तर जरूर reiki शिका. reiki तर घराघरामध्ये शिकले पाहिजे. इतकं सुंदर पद्धतीने चक्र जागृत होतात रेकीच्या मार्फत आणि आपलं आयुष्य म्हणजे प्रभावी होतं. तर नक्कीच माझा तर खूप सगळ्यांना शुभेच्छा आणि याच्या पुढचे पण मी एकेका चक्रांबद्दलचं डिटेल सांगणार आहे, तर मिस करू नका, आणखी लोकांना फॉरवर्ड करा. हा, thank you.